18 जून रोजी जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे स्टार्स प्रकल्पाअंतर्गत जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथे शाळा पूर्व तयारी मेळावा 2 हा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला आहे. या मेळाव्यात इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. तसेच या सर्व नवगत विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. विविध प्रकारच्या टोप्या व त्यावर लिहिलेले "माझे शाळेचे पहिले पाऊल", आकर्षक रांगोळी, रंगीबेरंगी फुग्यांची शालेय आवारात सजावट, सेल्फी पॉईंट हे या मेळाव्याचे आकर्षण होते. सर्व विद्यार्थ्यांची प्रथम गावातून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शाळेत आल्यावर इयत्ता पहिलीतील नवीन विद्यार्थ्यांचं औक्षण व स्वागत करण्यात आले. तसेच या मेळाव्यात इयत्ता पहिलीच्या सर्व विद्यार्थी नोंदी करून त्यांना 7 स्टॉलवर बालकांच्या कृती विकास नोंदपत्रकावर नमूद करण्यात आले आहे. या नोंदी घेण्यासाठी गावातील तरुण प्रतिनिधींचे सहकार्य मिळाले. या कार्यक्रमासाठी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे सर्व पालक, गावातील शिक्षणप्रेमी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य उपस्थित होते. मेळावा यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दिनकर फसाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक राजाराम जोशी, गणेश वाघ, दिनेश ठोंबरे यांनी मेहनत घेतली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी यासह चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.